बंद कर. नमस्कार मंडळी, आता वाजले ते किती, पाच. उठले होते चार वाजता. टायमिंग बघा, पाच वाजलेत राईट, बरोबर पाच. चार वाजता उठलेली, आवरलं सगळं आणि आता आम्ही चाललो नीट गोईंग टू गाव. गावाला चाललो. ड्रेस बघा कसा वाटतोय, ह्याला घेतलेला छान आहे ना. ॲमेझॉन ॲमेझॉन काय रे ॲमेझॉन ॲमेझॉनवरून मागवलेला ड्रेस. येत नाही मला, अजी बोलत नाही माझे. तर हे आमचं खंडू पांडू तिघंजण बसले तर लाईनीत. हे बघा, झोपा नाही झाल्या. एक तर रात्री झोपलो दीड वाजता, एवढा पाऊस आणि एवढं वारं कावदान सगळ्या आमच्या दिवाळीची दिवाळीचे तीन तेरा नऊ बारा वाजले. रात्री झोपलो, लाईट नव्हती, काय नव्हती. रात्री झोपलो दीड वाजता आणि उठलो चार वाजता. लाईट नव्हती, काय नव्हती, झोप नाही आले, काही नाही. आता एस टीत आरामात झोपायचं. आता आम्ही चाललो गावाला. काही दिवस गावाकडचे व्हिडिओ येतील. व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ असंच कंटिन्यू करा. आता आमचा प्रवास चालू होणार आहे थोड्याच वेळात. रिक्षा येतो, रिक्षा बोलवलाय. बॅगा वगैरे भरून ठेवले सगळं तिकडं. आमच्या हवा आहेत घरी, बॅगा भरून ठेवल्या. आता माझ्या लेक बॅगा स्वतःचे कपडे भरले तर आणि जवळ घेऊन बसलाय. बरोबर घेतलेत ना कपडे? झोपीतच आहे माझा लेक. ह्याला तर सुस्तीच चढली, पक्की सुस्ती. कसे दिसतात खंडू पांडू. चला असंच कंटिन्यू करा. आणि रात्री ना लाईट नव्हती म्हणून व्हिडिओ काय काढायलाच भेटला नाही. पूजा वगैरे मांडलेली, काय केलेलं व्हिडिओच काढायला भेटला नाही. माझी अशी पूजा मांडलेली मी रात्री छानपैकी, कारण की रात्री बिलकुल लाईट नव्हती आणि अंधार बुडूक होता, वारं कावदान पाऊसन बिवसन सगळा सगळा तमाशाच होता. तर चला आता निघतोय आम्ही, उशीर झाला. सहाची एस टी एस टीने जाणार आहे आम्ही लोक.